बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण 23वे. रत्नागिरी कारागृहात तात्या 3 वर्ष होते. तिथेही कारागृहात जमेल तसे कैद्यांना अक्षर ओळख करून देणे, जातीपाती हा भेदभाव न करणे, धर्मांतर केलेल्यांना पुन्हा हिंदू धर्मात प्रवेश देणे ही अंदमानमध्ये केलेली कामे करणे सुरू होते. 1924च्या प्रारंभी ब्रिटिश सत्तेवर जनतेतून वाढता दबाव येत असल्याने त्यांना कारागृहातून मुक्त केले. राजकारणात भाग घेणार नाही आणि रत्नागिरी जिल्ह्याबाहेर जाणार नाही या अटीवर मुक्त केले. अंदमानातून सुटल्यावर त्यांना प्रथम अलीपूरच्या तुरुंगात ठेवण्यात आलं आणि मग रत्नागिरीच्या जेलमध्ये ठेवलं होतं. ते मुक्त झाले, कारागृहातून बाहेर आले. संध्याकाळ होत होती. आकाश निरभ्र होतं. वातावरणात घुसमट होती. पाऊस येण्याची चिन्ह नव्हती. अंगातला सदरा घामाने ओला झाला होता. हातातली लोखंडी पेटी खाली ठेवत सावरकरांनी विचारलं, तुम्हीच आम्हाला न्यायला येणार होतात? हो, मी विष्णुपंत दामले. तुम्ही आमच्याच घरी येणार आहात हे मला सांगण्यात आलं म्हणून मी आलो. दामले, तुमचा आमचा पूर्वपरिचय नाही, असण्याचं कारणही नाही. इथे वृत्तपत्रही येत नाहीत, परंतु साऱ्या जगाला तुम्ही माहीत आहात. मनाची मनाला ओळख पडते ना, तसं झालं. मला विचारण्यात आलं, काही काळ सावरकर इथे राहिले तर चालतील का? अर्थातच मी होकार दिला. खरंच ह्या परिसरात कुणीही येत नाही. फार एकटा आणि गावापासून दूर आहे हा भाग. बारीक बांबूंचं हे कंपाऊंड फारच भयानक आहे. हा परिसरच भयानक आहे. तात्यांना कुठलाही प्रश्न न विचारता दामलेच बोलत होते. रत्नागिरी हे मूळ गाव इथून 3-4 मैलावर आहे. ते जरा तरी बरं म्हणावं. इथे काय, शिरगावात केवळ 50-100ची लोकवस्ती आहे. त्यातून तुम्ही माझ्याकडे यावं हा भाग्ययोग आमचा. विष्णुपंत, आम्ही आल्यामुळे कुटुंबाला त्रास तर होणार नाही ना? असं का बोलता तात्या? तुम्ही देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढता, आम्ही कुटुंबासाठी जगतो. इथं या बोटीतून इथून कोणी जात नाही, म्हणून आठवड्यातून एकदा येणारी बोट तुमच्यामुळे पावन झाली आहे.
बोलता बोलता घर आलं. नाळाच्या झावळ्यांनी साकारलेलं बैठ्या स्वरूपाचं मातीची कौलं असलेलं ते हिरवगार परिसरातलं घर बघून तात्या सुखावले. दगडा दगडांनी बांधलेल्या ह्या घराच्या अंगणात सुबक रांगोळी होती. चंद्र, सूर्य, तारे, गोपद्म, शंख अशी पाटावरची ही रांगोळी होती. ते आत येताच विष्णुपंतांची पत्नी पूजेचं तबक आणि हातात तांब्याचा तांब्या घेऊन आली. तिने त्यांच्या पावलावर पाणी टाकलं आणि हळद कुंकू लावत चरणांची पूजा केली आणि निरंजनाच्या ज्योती ओवाळून त्यांचं स्वागत केलं आणि हलकेच म्हणाली, आपण यावं भाऊजी. त्यांना येसू वहिनीची आठवण झाली आणि नकळत त्यांचे डोळे पाणावले. इथे 50-100 घरात भिक्षुकी करतो मी, परंतु यथातथाच आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे, मनी असू द्यावे समाधान. त्याप्रमाणे समाधान आहेच, परंतु तुमच्यासारख्याची अडचण होऊ नये म्हणून वाटलं. तात्यांना दिसत होती पडवी, लहान बैठक, माझघर आणि स्वयंपाकघर. विष्णुपंत दामले त्यांच्या निरीक्षणाची नोंद घेत म्हणाले, तात्या, थोडी अडचण होईल, परंतु माणूसभर उंचीचा माळा आहे, लाकडी 8 पायऱ्यांचा जिना आहे. तुम्हाला स्वतःला एक खालची खोली देऊ एवढं घर नाही. विष्णुपंत जिन्याच्या बांबूच्या पायऱ्या चढून वर गेले आणि लोखंडाची पेटी तात्यांच्या हातून घेतली. ती जमिनीवर ठेवून त्यावर सतरंजी टाकली. झोपायला दोरीने वळलेल्या चटईवर गादी होती. त्यावर चौकड्याची चादर होती. श्रीमद भागवत आणि वाल्मिकी रामायण असे 2 ग्रंथ ठेवले. बैठकीवर असणारा तो माळा 15-20 पावलात संपावा इतकाच होता. एक झरोका होता. विष्णुपंत खाली आले तेव्हा तात्यावर चढले आणि हसून म्हणाले, उगाच तुम्ही चिंता करता विष्णुपंत, इतकी सुंदर खोली आम्हाला दिली, धन्यवाद. फक्त एक पाण्याची कळशी आणि फुलपात्र द्यावं. ते गादीवर आडवे झाले. केव्हाची कंबर दुखत होती. अंदमानात नुकतीच प्रकृती बरी झाली होती. कामाला सुरुवातही केली होती, परंतु थोडं काही केलं की अंगात थकवा जाणवायचा. असं का होतं कळत नव्हतं. इतका थकवा आला तरी कसा, हाही प्रश्न त्यांना पडत होता. बाबा आणि त्यांची सुटका झाली त्यावेळी जहाजात बसताना त्यांची कंबर कमालीची दुखत होती. खोलीतून वर डेकवर 1 तास येणंही त्यांना कष्टप्रद वाटत होतं. परंतु ज्या दिवशी भारताचा किनारा दूर दिसू लागला तेव्हा ते आनंदाने म्हणाले, त्या गर्द निळ्या सागरात भारत एखाद्या मौक्तिक मणी जडवल्यासारखा दिसतोय. तो तो पहा भारत.
ते पहा त्याचे नील सिंधू जल धौत चरणतल. आणि दोघेही आनंदाने ओरडले होते, स्वातंत्र्य लक्ष्मीचा विजय असो, वंदे मातरम. आणि दोघेही एकमेकांचे हात हातात घेऊन आनंदाने रडले होते. तात्या कधी परत मातृभूमी येतील ही आशा कुणालाही, स्वतः तात्यांनाही नव्हती. मुंबईच्या धक्क्यावर उतरल्यावर तात्याने विचारलं, आता भेट कधी बाबा? भेट होईलच, परंतु आता भारतभूमीत आहोत, इथे मरण आलं तर आनंदच आहे. येरवड्यात आता आम्हाला भेटतील लोक, कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्ष. परंतु आता बाळ गंगाधर टिळक राहिले नाहीत हे दुःख तिथे गेल्यावर अधिक तीव्र होईल. पुण्यात आल्यापासून त्यांचंच मार्गदर्शन होतं आपल्याला. तुझं पुस्तक प्रकाशित करायला त्यांनी पैसे देऊ केले होते. त्यांनी मंडालेच्या कारावासात गीता रहस्य हा महाग्रंथ लिहिला. ते असते तर आम्हाला भेटायला अवश्य आले असते. आम्हालाही मुंबईला आल्यावर अनेकांचं स्मरण झालं. परंतु आता आम्ही रत्नागिरी कारागृहात जातोय. हे जिल्ह्याचं गाव, तिथेच चिखली गावात टिळकांचा जन्म झाला. त्या चिखली गावातून ते शिकायला कुठून कुठे आलेत हा विचार करताना त्यांची फरफट विद्याभ्यासाची ओढ त्यांना कुठवर घेऊन गेली हा विचार येताच त्यांचं अफाट कर्तृत्व आठवलं. तेव्हा चिंता कशाची? साखर कुठे आहे हे मुंग्यांना सांगावं लागत नाही. परंतु विनायका, तू राजकारणात सहभाग घेणार नाहीस असं लिहून दिलं आहेस हे ध्यानात आहे ना? पूर्ण ध्यानात आहे बाबा, कारण तेव्हा तुम्हीच आमच्या डोळ्यांसमोर होतात. आमचं ध्येय, आमचे विचार आणि आचार तुमच्याच मुखातून बाहेर पडून सशस्त्र क्रांतीला उठाव आणतील याची आम्हाला पूर्ण जाणीव होती. बुद्धिबळातला शह दिला आम्ही तुमचाच विचार मनात ठेवून. शिवाय तुमची सुटका म्हणजे आम्हीच मुक्त होणार आहोत. दोघांनीही मुंबईला शब्दही न बोलता अधिकाऱ्यांसमोर निरोप घेतला. तेव्हा अधिकाऱ्यांनाही आश्चर्य वाटलं. तात्यांना रत्नागिरीला बोटीने पाठवण्यात आलं. देशातला वारा, आकाश, पाणी, माती जशी मनाला मोहवते तसा हा आपल्या देशातलं घर आहे याची जाणीव होऊन त्यांचं मन प्रसन्न झालं होतं. त्यांना आता काही वर्ष त्या कारावासात काढायचे होते. परंतु आता माई, नारायण, शांतावहिनी अधूनमधून का भेटू शकणार होत्या हे केवढं तरी समाधान होतं. जेलर कृष्णकांत त्यांना भेटायला आला. जेलर कृष्णकांत भारतीय होता, परंतु इंग्रजांच्या सेवेत अनेक वर्षे होता. त्यांचं मनही इंग्रजी झालं होतं. तो म्हणाला, सो तो ठीक है, लेकिन यहाँ कुछ राजनीति हुई तो मैं आपको फिर से अंडमान भेज सकता हूँ.
जेलर न बोलता गेला होता, परंतु मनातून तो समजला. अंदमानला असतानाच त्यांनी मनाशी अनेक योजना आखल्या होत्या. त्यातील प्रथम योजना होती संघटन. संघटनासाठी सर्व समाज आवश्यक आहे याची त्यांना जाणीव झाली होती. अंदमानात ही महार, मांग, मेहतर अशा अनेक पूर्वास्पृश्य लोकांचा समाज होता. तेव्हाच ते तिथे म्हणाले होते, ईश्वराने निर्माण करताना कोणी कुठे जन्म द्यायचा हे जसं ठरवलं नाही, तसंच माणसाने शारीरिक मानसिक एकता असून ही जाती का कराव्यात? वेद काळात असलेल्या चार स्तंभावर समाज उभा होता. त्यातला एक स्तंभ निसटला तर समाज कोलमडून पडेल. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र ह्या जाती नव्हत्या, ती होती कर्मव्यवस्था. जात कशी आणि कुणी आणि केव्हा केली हे अनाकलनीय असलं तरी सर्व समुदाय एकच आहे. जातीनिहाय समाजरचना ही विचारसरणीच चुकीची आहे. वन्य पशु एकाच जातीचे तसे मानवही एकाच जातीचे. पूर्वीची कर्मानुसार वर्ण व्यवस्था केव्हाही बदलता येत होती. आज तसं का होऊ नये? एखादा महार महापंडित का असू नये? एकदा नव्हे अनेकदा अंदमानात ते बोलले. त्यामुळे जेवायला सर्वजण एका रांगेत उभे राहू लागले होते. अस्पृश्य ही सुसंस्कृत संस्कृतीला लांछन आहे. सर्व समान असं व्हायला हवं तरच संघटन शब्दाला अर्थ येईल. प्रत्येकच काळात शाश्वत मूल्य तपासली जावीत असंही त्यांचं मत होतं. आता रत्नागिरी ह्या दुर्गम भागापासून ह्या संघटनेत सर्वात सहभाग असावा ही कल्पना त्यांनी मांडायचं ठरवलं. आता ते मुक्त झाल्याने ही सामाजिक कामे करण्याचे त्यांनी ठरवले. परंतु वस्तीपासून घर एका टोकाला होतं, त्यामुळं प्रत्यक्ष रत्नागिरीत पाऊल टाकताच कार्य आरंभ होईल असं जे त्यांना वाटत होतं ते शक्य झालं नाही. तरी रोज भेटीला कुणी ना कुणी येत होतंच आणि लिहून ठेवलेले संदेश, भाषण, लेख ते पाठवत राहिले. इथे काम नव्हतं असं नव्हतं, परंतु ती कामं कष्टाची नव्हती आणि पावसाळा संपला की बाकीचे महिने वातावरण सुंदर होतं. बगीचात, शेतात किंवा गोशाळेत कोणतंही काम त्यांना आवडत होतं. त्यांनी लेखनालाही आरंभ केला आणि त्यांची टिपणंही काढायला सुरुवात केली होती. नारायणराव शांताबाई सर्व व्यवस्था करून परत गेले. आता तात्यामाईंचे एकत्र जीवन सुरू झालं आणि काहीच दिवसात कळलं मुंबई पुण्यात प्लेगची साथ पुन्हा उसळून आली आहे. पाहता पाहता ती साथ ऑगस्टमध्ये रत्नागिरीत दाखल झाली. तेव्हा त्यांनी ब्रिटिश सरकारला लिहिलं होतं आणि त्यांनी नाशिकला तात्यांना 3 महिन्यांसाठी पाठवलं.
अभिनव भारतच्या सर्व क्रांतिकारी सदस्यांनी मिरज, कोल्हापूर, सांगली, पुणे, नाशिक येथे त्यांचं भव्य स्वागत केलं. ते नाशिकमध्ये आल्यावर नाशिकवासियांनी त्यांनी सर्वांकडून जमा केलेला निधी आणि डॉक्टर बा शी मुंजे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत त्यांना सन्मानपत्र प्रदान केलं. अनेक सत्कार आणि निधी पाहून त्यांना कृतकृत्य वाटलं. नाशिकमध्ये तर सर्वात मोठा सत्कार समारंभ झाला. अनेक लेखक, संपादक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. तात्याने आपले विचार प्रगट करताना म्हटलं, असे तू हिमालय हिंदू राष्ट्र असा जेव्हा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हिंदुस्थानातील समस्त बंधू भगिनींचा सन्मानाने समावेश केलेला असतो. ते कुणा एका जाती पंथ धर्माचं नाही असं म्हणत असताना ते सर्वांचंच आहे असं म्हणतो, परंतु प्रत्येकाने आपलं धर्मपालन, रीतिरिवाज पाळत स्वतःला हिंदुस्थानचे नागरिक किंवा रहिवासी आहोत असं अभिमानाने सांगायला हवं. अन्यथा जल, वायू, अन्न, निवास इथला आणि अभिमान मात्र इतर देशांचा, हे योग्य नाही. त्याचप्रमाणे अस्पृश्यता हा कलंक आहे. आपण आपल्या हाताने तो स्वच्छ करायला हवा. त्यांना आपण अस्पृश्य म्हणतो तेही हिंदुस्थानात राहतात, त्यांचाही देश हिंदुस्थानच आहे. तरीही आपण त्यांना वाळीत टाकतो, अस्पृश्य मानतो. हा हिंदूंच्या चालीरीतींचा प्रभावच नव्हे तर कठोर प्रहार आहे, जो माणुसकीच नष्ट करतो. तो आपण निश्चितच दूर करायला हवा. सांप्रत आमच्या जिभेवर बंदी आहे. आमची जीभ आणि पाय जरी जखडलेले असले तरी हिंदू संघटन, शास्त्रीय विषय आणि साहित्य ह्या क्षेत्रात आम्हाला निर्बंध नाहीत. ह्यातूनही राष्ट्राला सांप्रत जे हवं ते आणि भविष्याला हवं ते सहजच प्राप्त होणार आहे. आम्ही ठरवून अपेक्षित देशसेवा करता येणार नाही, तरी जे युवक मातृभूमीची सेवा करून जातील त्यांचे पाय दाबून देण्याचं काम आम्ही अवश्य करू शकू. इतकी आम्हाला मोकळीक आहे. तुम्हा सर्वांच्या सदिच्छा आणि आमच्यासाठी स्वाक्षरी अभियान चालवून आमच्यासाठी घेतलेले परिश्रम आम्ही कधीच विसरलो नाही. ऑगस्ट महिन्यात ते नाशिकला आले होते. त्यामुळे गणपती उत्सवाच्या वेळी ते नाशिकमध्येच होते. एका गणपती उत्सवात ते म्हणाले, आपण सारे देवमंदिरात आपल्या परिवारात त्याचा उत्सव करत होता. लोकमान्य टिळकांनी त्यांचं रूप सार्वजनिक करत संघटन केलं. ते केवळ लोकहित लोकसंघटनासाठी ह्या उत्सवात सर्व कलांना संधी मिळाली. अनेक विचारांचे वक्ते इथे आले आणि हे विचारांचं व्यासपीठ तयार झालं. विद्यार्थी येऊ लागलेत, श्रोते येऊ लागलेत. विचारांचं हे व्यासपीठ श्री गजाननाने समृद्ध केलं. श्री गणेशाने व्यासमुनींनी उच्चारलेले शब्द त्वरित लिहून घ्यावेत म्हणून 4, 6, 8, 10 असे संयुक्त शब्द निर्माण करून संस्कृतला नवं वळण दिलं. तेच वळण लोकमान्य टिळकांनी दिलं.
समाजाने हे परिवर्तन आनंदाने, विश्वासाने स्वीकारलं. संस्कृत संयुक्त शब्दांची भाषा तर हा गणेशोत्सव संयुक्त संघटनशील उत्सव. हा सर्वांना अनुभवता यावा, विचारांचं आदान प्रदान व्हावं आणि जागृत समाज व्हावा, हाही विचार ह्यामागे असावा. स्त्रियांनीही घराबाहेर पडून ह्या देवतेचं दर्शन घ्यावं, हाही एक उद्देश आहे. नाशिकला आल्याने तात्यांची ठिकठिकाणी भाषणं होत होती. जणू ते मनातल्या कल्पना पुस्तक स्वरूपात येण्यापूर्वी शब्दातून समाजासमोर मांडत होते. त्या दिवशी नाशिकच्या राम मंदिरात त्यांचं व्याख्यान होतं. त्यावेळी ते अस्पृश्य या विषयावर बोलत होते. आम्हाला कळत नाही ज्याला स्पर्श करू नये असा अस्पृश्य हा शब्द नेमका आला कुठून? ह्या प्रश्नाचा शोध घेतला तेव्हा लक्षात आलं, सुचिरभूत होऊन संध्या करायला बसणाऱ्या एका गृहस्थाला त्याच्या बालकाने हट्ट केला असावा मांडीवर बसण्याचा. तेव्हा तो गृहस्थ म्हणाला असेल, तू तू अस्पृश्य आहेस, स्पर्श करावा असा शुद्ध नाहीस. परंतु ह्या शब्दाचा खोल परिणाम समाजावर व्हावा म्हणजे मानवजातीला कलंक आहे, हे कुठूनही योग्य नाही. त्यांचं स्थान निर्धारित करण्याचा अधिकार कोणी दिला? गावाची स्वच्छता करणारे, तुमचे संडास साफ करणारे तुम्हाला अस्पृश्य वाटतील? उद्या त्यांनी कार्य केले नाही तर काय होईल याचा विचार करावा. त्यांचा सन्मान करावा. तुमच्या पावलातले जोडे चपला चांभाराने शिवले नाहीत तर तुम्ही प्रत्येक वेळी फेकाल. त्यांच्या कामाची किंमत करा. अशी कितीतरी कार्य आहेत जी बिनबोभाट होत आहेत. म्हणून आज उच्चस्तरीय म्हणवणाऱ्यांचं नाणं खणखणीत वाजतंय. ब्राह्मण कुळात जन्माला आल्याने तो ब्राह्मण ठरत असेल तर तो परकीयांचे जोडे स्वच्छ करतो, त्यांचे बूट साफ करतो, त्यांना काय उपमा द्यावी? क्षत्रिय स्व अहंकाराने ग्रासित होते आणि आता तेही इंग्रजांचे पाय चाटत आहेत. कुठे गेला अहंकार, स्वाभिमान? वैश्यश्रेष्ठ आम्हीच देशाची अर्थसत्ता म्हणणारे वैश्य आज इंग्रजांच्या राजकीय कोशाकडे पाहू शकत नाहीत. खरा क्षुद्रवर्ण ज्याला तुम्ही अस्पृश्य समजता तो मनापासून समाजाची सेवा करतोय. तो वर्ग उपेक्षित आहे, परंतु काहीही अपेक्षित नाही. समाजावर उपकार करतो, अपकार करत नाही. त्यांचा स्वीकार करताना मन लगेच धजावणार नाही, परंतु मनातून त्यांच्या कार्याचा स्वीकार करा. गणपती उत्सव संपला आणि युवकातला उत्साह ओसरला. तात्याराव ही भाषणं देऊन थकले होते. अंदमानात ते आजारी होते. तो आजार गेला होता, परंतु तो अशक्तपणा गेला नव्हता. थोडं काही अधिक झालं की त्यांना थकवा यायचा.
रत्नागिरीहून येता येता अनेक भाषणं त्यांनी दिली होती. बाबा सांगलीला त्यांच्या मित्राकडे होते. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येसू वहिनीचं माहेर होतं. तिथे तात्या काही दिवस राहायला गेले. ते तिच्या माहेरी नव्हे, अभिनव भारतच्या एका सदस्यांकडे थांबले होते. ते नेमका विचार करीत होते भविष्याचा. शासनाची दिलेली स्थानबद्धता आणि अभिनव भारतची सशस्त्र स्वातंत्र्य कल्पना, महात्मा गांधीची अहिंसा चळवळ आणि नुकतेच बाबा सावरकर यांच्यासोबत आलेले डॉक्टर बा शी मुंजे आणि डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, सुभाषचंद्र बोस आणि झालेली मुस्लिम लीगची स्थापना, यात आपली भूमिका काय असावी. डॉक्टर हेडगेवार आणि संघटन, संस्कृती आणि स्वधर्म यांची कल्पना मांडताना अनेक जणांच्या भेटी घेतल्या होत्या. हिंदू धर्म आणि त्याची वृद्धी हा विचारही मनात होता. मनात होती बालपणी कुलदेवतेसमोर केलेली प्रतिज्ञा. इंग्रजांशी दोन हात करण्याची प्रतिज्ञा करणारे ते एकतर आजाराने थकले होते, स्थानबद्ध होते, शिवाय राजकारणात भाग घेणार नाही यासाठी प्रतिज्ञाबद्ध होते. अशावेळी श्रीकृष्णाप्रमाणे न धरी शस्त्र करी मी सांगेन युक्तीच्या गोष्टी चार असं म्हणत श्रीकृष्णानेही सुदर्शन चक्राने सूर्य झाकलाच. क्रोधात त्याने शस्त्रही उचललंच. परंतु आपण काय करू शकतो? क्रांती ही काय केवळ शस्त्रानेच होते? समाजात परिवर्तन आणणं, धर्मात परिवर्तन आणणं, रूढी परंपरा अंधश्रद्धा यात परिवर्तन आणणं म्हणजे ही क्रांतीच. त्यात संघटन महत्त्वाचं. जेव्हा तात्या लंडनला निघाले होते त्याच वर्षी कोलकात्याच्या ढाका शहरात नवाब आगा खान आणि नवाब मोहसिन उल मुल्क यांनी मुस्लिम संघटन मुस्लिम लीग नावाने काढलं होतं. त्याला ब्रिटिशांनी अनुमती दिली होती की ही लीग अज्ञानाविरुद्ध लढा देणारी संस्था म्हणून उदयाला आली आणि मग मुस्लिमांचा धर्मप्रसार मिशनरी धर्मप्रसारासारखाच वाढत गेला. ब्रिटिश राजनीती तज्ज्ञ होते. मुस्लिम लीग मान्य करून ते देश दोन संप्रदायात करून फुटीर वृत्तीचं दर्शन घडवत होते, जे कोणाच्याही लक्षातही येणार नाही. इतकं बेमालूम काम ते करत होते. तसंच ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यातही फूट पाडण्याचा प्रयत्न करीत होते. ब्रिटिशांचा मूळ उद्देश होता सर्वांनी संघटित होऊ नये. संघटित होणं एक मोठी शक्ती आहे याचं भान त्यांना होतं. मुस्लिम हिंदू यांनी एकत्र आल्यास ब्रिटिशांची सत्ता संपू शकेल याचं अवधान त्यांना होतं. आता मुस्लिमांची हिंदूंशी हातमिळवणी होता कामा नये याचं भान सरकारला होतं. अखिल भारतीय मुस्लिम लीग हा राष्ट्रीय पक्ष होता. तो वाढतच होता. त्याचा वाढता प्रभाव बंगालच्या फाळणी संदर्भात दिसून आलाच होता. अशा मुस्लिम लीगचा वाढता प्रभाव हिंदूंवरही पडत होताच. ते लोक हिंदूंना बळजबरीने मुसलमान करत हे दृश्य त्यांनी अंदमानात पाहिलं होतं. आता हिंदूंचं संघटन व्हायला हवंच, तोही एक राष्ट्रीय प्रवाहातलाच पक्ष व्हावा असं डॉक्टर हेडगेवारांना वाटलं. तसंच ते तात्यांना अंदमानातही वाटलं होतं.
3 महिने नाशिकचे संपले होते. त्यांना परत रत्नागिरीला जाणं भाग होतं. परंतु नाशिकमध्ये समविचारांचे लोक होते, अभिनव भारतचे क्रांतिकारक होते. शिवाय रत्नागिरीतला प्लेग अद्याप संपला नव्हता. त्यांनी वृत्तपत्रांची कात्रणं जोडून शासनाला इथे अधिक काळ राहू द्यावं असं पत्र लिहिलं आणि पत्रव्यवहारात जवळजवळ 1 महिना मिळाला. अखेर रत्नागिरीस जावं असा आदेश आल्यावर ते निघाले. एक तर रत्नागिरीचं वातावरण आर्द्र, दमट, तसं सुखसुविधांपासून दूरच. मुद्दामच ही जागा शासनाने निवडली असावी. मुंबईच्या मुक्कामात ते गृहसचिव मॉन्टगॉमेरी यांना भेटायला गेले. तेव्हा त्यांनी रत्नागिरीऐवजी सातारा नगर इथे राहण्याची अनुमती मागितली. तेव्हा गृहसचिव म्हणाले, तुम्ही स्थानबद्ध कैदी आहात हे विसरलात का? कैद्याला चॉईस नसतो हे लक्षात घ्यावं. अद्याप रत्नागिरीतला प्लेग संपलेला नाही. काय होणार अधिक? अंदमानात मृत्यू आला असता तर तो इथे येईल, फरक एवढाच पडेल. तुम्ही विचार करावा म्हणून आलोय ना. तुमचा रिपोर्ट आमच्याकडे आहे मिस्टर सावरकर. नाशिकला गेलात तिथे भाषणं केलीत, पुण्याला गेलात भाषणं केलीत. सरकारविरुद्ध लोकमानस तुम्ही भडकताय. तुमच्यासारखी व्यक्ती रत्नागिरीतच बरी. जा आपल्या रत्नागिरीच्या पिंजऱ्यात परत. तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून आम्हाला ऑर्डर देत आहात. आमच्या भाषणावरही तुमचं ऑब्जेक्शन. आजचं तुमचं राज्य उद्या राहणार नाही. तेव्हा तुम्ही आम्हाला भेटायला आलात तरी अशी उत्तरं कदापिही देणार नाही. Good bye mister. तात्या उठले आणि बोटीने रत्नागिरीला परत आले. ते अभिनव भारतच्या शिरगावच्या विष्णुपंत दामले यांच्या घरी. माळ्यावरच्या त्या खोलीत सतरंजीवर बसल्यावर त्यांना सारं आठवलं होतं. ते विष्णुपंतांना म्हणाले, तुम्ही अकारण संकोच करताय विष्णुपंत. त्या कारावासात झरोकाही प्रत्येक कोठडीत नव्हता तरी तिथे राहिलो, कदान्नही खाल्लं. इथे छान खोली आहे, केव्हाही झोपता येतं, वाचता येतं, लिहिता येतं. तुम्हाला आमची अडचण होत नाही ना? असं का म्हणतात तात्या? तुमची पावलं आमच्या घराला लागावीत ह्याहून आमचं भाग्य ते काय असणार? गोड म्हणून घ्यावं एवढीच विनंती. विनंती करणार असाल तर आल्या पावलीच परततो आम्ही. <laughs> नाही करणार विनंती. तुमच्या सहवासात 3 महिने म्हणजे आमच्या आयुष्याचं सोनंच झालं. परत परत आता नाही तात्या, आता नाही असं बोलणार. मग तर झालं. अगदी मान्य आहे. आमच्या वहिनींना सांगावं इथे एक पाण्याची कळशी भरून ठेवावी, म्हणजे सारखं सारखं पाणी मागावं लागणार नाही आणि दोनदाच मोजकं जेवण आम्हाला चालेल.
विष्णुपंतांना समाधान झालं. आम्ही आता इथूनच आमच्या कार्याचा शुभारंभ करणार आहोत. विष्णुपंत गेल्यावर ते विचार करत होते संघटनेचा एक भाग असल्या अस्पृश्य समाजाचा. ह्या विषमतेच्या दऱ्या बुजवल्या गेल्या नाहीत तर स्वातंत्र्य मिळाल्यापूर्वी प्रश्न आणि नंतरही प्रश्न उभे राहतील आणि झोपेतून जागे झाले अस्पृश्य आपल्या अधिकारासाठी भांडतील. वेळीच त्यांना सामावून घेणं इष्ट आहे, समाजहिताचं आहे. तात्यांना उसंत नव्हती. स्वातंत्र्याकरता क्रांती आणि क्रांतीने स्वातंत्र्य ह्या दोन प्रश्नात ते पूर्वीही अडकले होते. सुधारक आगरकर म्हणत प्रथम सामाजिक क्रांती, मग देशाचं स्वातंत्र्य. तात्यांनी प्रथम सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला आणि लंडनमधल्या इंडिया हाऊसमध्ये अनेक योजना कार्यान्वित केल्या. परंतु अंदमानला गेल्यावर सशस्त्र क्रांती असंभव होती आणि आता स्थानबद्धतेतही ती असंभवच. अशावेळी आगरकर म्हणतात त्याप्रमाणे सामाजिक क्रांती ही देशाला स्वातंत्र्याकडे नेऊ शकेल. प्रौढत्व सरत आल्यावर लोक म्हणायचं ते म्हणत, तसंही पूर्ण समाज कुणाला भरभरून दाद देतो? लोक विघ्नसंतोषी विरोधक हे असणारच. तेव्हा झेपणारं कार्य करताना समाज आपल्या चांगलंच म्हणेल ही अपेक्षा का धरावी? लोकमान्य टिळकांनी कमी का हलापेष्टा भोगल्या? त्यांचे विरोधक नाहीत का? विरोधक असणं हे समाज जागृतीचं लक्षण आहे. या विचाराने ते स्वतःच प्रसन्न झाले. एखादी व्यक्ती सातत्याने चर्चिले जाते तेव्हा एकतर तिची दहशत असते, अन्यथा ती अत्यंत गुणी असते. आपण कोणत्या वर्गात मोडतो कुणास ठाऊक? चिपळूण जवळच्या एकमेव असल्या परशुराम मंदिरात ते गेल्यावर अस्पृश्यता आणि शुद्धीकरण ह्या विषयावर त्यांनी भाषण दिलं. कोकणातला सारा प्रदेश मोठा असला तरी रूढी परंपरांनी तो संकुचित झाला आहे. माणसांची मनं अंधश्रद्धेने वेढलेली आहेत. ह्या रूढीप्रिय लोकांना सहृदयतेने आमंत्रित करतो की जवळच असल्या सागरासारखं मन विशाल करावं एवढंच आम्हाला वाटतं. तात्या बोलायचे स्पष्ट, खणखणीत, परंतु बोलता बोलता असलेला आंतरिक भाव त्यांच्या डोळ्यांतून व्यक्त व्हायचा. त्यांची कळकळ त्यांच्या ओघळलेल्या अश्रूतून कळायची. सर्व भावनांचं इंद्रधनुष्य त्यांच्या भाषणात असायचं, परंतु तीव्र क्रोध परदेशी शासनाचा होता आणि तीव्र आस भारत मातेच्या स्वातंत्र्याची होती. विष्णुपंतांकडे काही दिवस राहिल्यानंतर त्यांनी रत्नागिरीत प्लेगची साथ उतरल्यावर घर भाड्याने घेतलं. माई आल्या होत्याच. पुन्हा एकदा पारिवारिक जीवनाला सुरुवात झाली. तरीही प्राधान्य होतं, किंबहुना सामाजिक जीवन संपूर्णतः होतं, त्यात सहभागी व्हायला आता माई आल्या होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.